नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 21 मे रोजी 12वीचा निकाल लागलेला आहे आणि 12वीचा निकाल लागल्याच्या नंतर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात घालमेल असते की आता पुढे काय करायचं, आपल्याला कोणतं करिअर करायचं. तसं तर बऱ्याच पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी अगोदरच ठरवलेलं असतं. म्हणून मित्रांनो, मी सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांना चांगले गुण मिळाले असेल, ज्यांना मिळाले नसतील त्यांचं आणि सर्वांचं स्वागत करतो. आता सर्व पालकांची, सर्व विद्यार्थ्यांची इच्छा असते की आपल्याला काहीतरी चांगलं करिअरमध्ये करता यावं आणि बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांनी हे अगोदरच ठरवलेलं असतं की आपल्याला जीवनामध्ये काय करायचं आहे आणि त्यानुसार त्यांनी ही 12वीची फील्ड निवडलेली असते. त्यामध्ये समजा सायन्स आहे. मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमात आपण सायन्सच्या विद्यार्थ्यांना काय करता येऊ शकतं त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळणार आहे आणि तुम्ही जरी कमी टक्केवारी पडलेली असली तर आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्या जीवनाला चांगलं वळण देऊन चांगलं यश संपादन करू शकतो, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच कॉन्फिडन्स येणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो, बऱ्याचशा पालकांनी विद्यार्थ्यांनी ठरवलेलं असतं की आपल्याला काय करायचं आहे. 12वी सायन्स झाल्याच्यानंतर आता नीटचे रिझल्ट लागतील, त्यानंतर JEEचे लागतील, CETचे लागतील, मग त्या माध्यमातून काय करायचं जवळपास ठरलेलं असतं. पण काय होतं मित्रांनो, कधी कधी आता आपण जे ठरवलं आहे त्यामध्ये आपला नंबर लागत नाही, मग आपल्याला ऐन वेळेस काय करावं हेही सुचत नाही. आणि मित्रांनो, शहरी भागातले विद्यार्थी या गोष्टीसाठी खूप तत्पर असतात, कारण त्यांना त्याबद्दल माहिती असते. मात्र जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतात यांना जास्तीची काही माहिती नसते की 12वी सायन्सच्या नंतर आपल्याला एक तर मेडिकलला जाता येतं किंवा इंजिनिअरिंगलाच जाता येतं. या व्यतिरिक्त पुन्हा असे काय कोणते कोर्सेस आहेत की आपल्याला करता येतील त्याबद्दल ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तेवढी पुरेशी माहिती नसते. मात्र मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी कोणकोणते कोर्सेस आहेत की आपल्याला ते करता येतील आणि ते कोर्स केल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच जॉब मिळेल असे कोर्स आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे आपल्याला एवढे कोर्सेस आहेत की या कोर्सेसमधून आपण आपल्याला जो आवडेल असा कोर्स करून किंवा ज्याला पुढे स्कोप आहे तो झाल्याच्या नंतर आपल्याला चांगला रोजगार मिळेल, चांगल्या कंपनीत जॉब मिळेल किंवा एखादा सरकारी जॉब मिळेल, असे बरेचसे कोर्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यामधून तुमच्या आवडीचा एखादा कोर्स मिळेल. आणि मित्रांनो, त्यापुढेही जाऊन आपण आज नुसते कोणकोणते कोर्सेस आहेत ते बघणार आहोत. आता नंतर पुढे JEE, नीट, CETचे रिझल्ट लागतील, त्यानंतर आपण कोणत्या कोर्सेसचे ॲडमिशन चालू आहेत, कोणते अर्ज कसे भरायचे, कधी भरायचे त्या त्याच्या तारखा कोणत्या, याबद्दल आपण सर्व माहिती पुढे पुढे जसं निकाल लागेल त्यानंतर बघणार आहोत. मात्र आज नुसतं कोणते कोणते कोर्सेस आहेत त्याबद्दल आपण सर्व कोर्सेसची माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मार्क कमी पडले किंवा जास्त पडले म्हणून हुरळूनही जायचं नाही आणि कमी पडले म्हणून कमीपणाही वाटून घ्यायचा नाही, कारण टक्केवारी कमी आली म्हणजे आपण काही करू शकत नाही असा काही अर्थ होत नाही. आपल्याला करता येण्याजोग्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना माझी विनंती आहे की आपण कोणती कमी मार्क पडले तरी कोणतीही असा वेगळा विचार करायचा नाही की आपण आता काय करणार, आपल्याला तर खूप काम मार्क कमी पडलेले आहेत. त्यामुळे कोणताही कमीपणा वाटू द्यायचा नाही, कोणताही वाईट विचार करायचा नाही, कारण करण्याजोग्या इतक्या गोष्टी आहेत. तर चला आपण ते कोर्सेस कोणते आहेत बघूया. आता ज्या विद्यार्थ्यांचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कोर्सेस आहेत मित्रांनो. त्यामध्ये अभियांत्रिकीमध्ये BTech, BE म्हणजे इंजिनिअरिंगसाठी, त्यानंतर एरोनॉटिकल इंजिनिअरिंग आहे आणि त्यानंतर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये चांगलं करिअर करता येऊ शकतं, त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. आणि आजचं तर तुम्ही इलेक्ट्रॉनिक्सचं क्षेत्र बघता मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्समध्ये इतक्या संधी आहेत, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन इंजिनिअरिंग हा पण चांगला पर्याय आहे. त्यानंतर आहे इंडस्ट्रीयल इंजिनिअरिंग, त्यानंतर IT म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, त्यानंतर इन्स्ट्रुमेशन नियंत्रण अभियांत्रिकी, केमिकल इंजिनिअरिंग आहे, त्यानंतर खाण अभियांत्रिकी आहे, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी आहे, त्यानंतर सागरी अभियंता ING, त्यानंतर प्रिंट आणि माध्यम तंत्रज्ञान. आज सोशल मीडिया तुम्ही बघत असाल किती पुढे गेलेला आहे, बातम्या यासाठी ही इंजिनिअरिंगसुद्धा त्यासाठी चांगली आहे मित्रांनो. परमाणु अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, डेअरी तंत्रज्ञान. आज दुधाच्या बाबत बघा तुम्ही, दुधाचे भाव चांगले आहेत आणि दूध क्षेत्र हे प्रत्येक शेतकऱ्याकडे आहे आणि दुधासाठी पण चांगलं हे तंत्रज्ञान डेअरीचं तंत्रज्ञान आहे मित्रांनो. त्यानंतर यांत्रिक अभियांत्रिकी, आर्किटेक्चर, संगणक अनुप्रयोग, merchant navy, BSc nautical technology, naval architecture आणि शिप बिल्डिंगमध्ये BTech करता येऊ शकतं तुम्हाला. त्यानंतर आता ज्यांना काहीच हे जमलं नाही मग त्यांच्यासाठी आपली जनरल ही सर्वांना माहीत असणारी BSc तर माहीतच आहे. त्यामध्ये तुम्ही भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र, खगोलशास्त्र, न्यायवैद्यक विज्ञान, भूविज्ञान, कृषी विज्ञान, तंत्रज्ञान, सांख्यिकी, औद्योगिक रसायनशास्त्र, फॅशन तंत्रज्ञान, गृहविज्ञान, पोषण, वस्त्र आणि वस्त्रविस्तार आणि दळणवळण, सागरी विज्ञान, मानव विकास आणि कौटुंबिक सराव, फॅशन डिझायनिंग, पर्यावरण विज्ञान इत्यादी BScमध्ये तुम्हाला करता येऊ शकतं. त्यानंतर व्यावसायिक pilot, BSc in aviation science, संरक्षणमध्ये संधी मिळतात. ज्या विद्यार्थ्यांचं PCB आहे, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, आता त्यांच्यासाठी तर जवळपास मेडिकलच्या शाखा या सर्वांनाच माहीत आहेत, तर त्याबद्दल बघूया मित्रांनो. तर त्यामध्ये MBBS आहे, BDS आहे, BHMS आहे, BUMS आहे, BAMS आहे. त्यानंतर BNYS निसर्गोपचार आणि योगशास्त्र. आजकाल योगशास्त्रावर सुद्धा खूप चांगला भर आहे मित्रांनो, कारण योग केल्यामुळे आरोग्य चांगलं राहतं. रामदेव बाबांनी सांगितलेलं आहे, योगा करा आणि निरोगी राहा. तसं त्यानंतर BSMS आहे, सिद्ध औषध आणि विज्ञान तंत्रज्ञान, पशुवैद्यकीय सेवा आणि पशुसंवर्धन, त्याचमध्येही खूप चांगले संधी आहेत. आपण ज्याला ढोराचा डॉक्टर म्हणतो ते, physiotherapist, BSc occupational therapist, BSc पोषण आणि आहारशास्त्र, integrated MSc, BSc biotechnology. त्यानंतर आहे मित्रांनो BScमध्ये दुग्ध तंत्रज्ञान, नर्सिंग, रेडिओलॉजी, प्रोस्थेटिक्स आणि athletics, optometry, BSc speech and language pathology, BSc मानववंशशास्त्र, BScमध्ये पुन्हा रेडिओग्राफी, BScमध्ये पुनर्वसन थेरपी, BScमध्ये फूड टेक्नॉलॉजी, BSc फलोत्पादन, BSc home science, forensic science, bachelor of pharmacy म्हणजे आपलं बी फार्म ज्याला म्हणतो आपण, BMLT medical lab technology, BOT व्यावसायिक धोरण थेरपी असते ती त्यामध्ये. आणि मित्रांनो, त्यानंतर पुन्हा 12वी सायन्सच्या नंतर व्यावसायिक आणि वाणिज्यिक काही अभ्यासक्रम असतात, म्हणजे ज्यांना व्यवसायाकडे कल आहे त्यांच्यासाठी हे आहेत. तर त्यामध्ये आहे हॉटेल मॅनेजमेंटमध्ये, रिटेल मॅनेजमेंटमध्ये, त्यानंतर रिटेल मॅनेजमेंट BA आहे, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये BSc आहे, फॅशन मर्चंडायझिंग आणि मार्केटिंगमध्ये BA करता येऊ शकतं, ट्रॅव्हल अँड टुरिझम मॅनेजमेंटमध्ये BA करता येऊ शकतं, bachelor of business economics, bachelor of international business and finance, व्यवस्थापन अभ्यास, bachelor of business administration, banking आणि विमा, विमा क्षेत्रामध्ये सुद्धा खूप चांगल्या संधी आहेत. त्यानंतर चार्टर्ड अकाउंटन्सी म्हणजे आपण ज्याला CA म्हणतो ते CA सुद्धा होता येऊ शकतं मित्रांनो. त्यानंतर कंपनी सचिव. आणि मित्रांनो, पुन्हा काही असे डिप्लोमे आहेत 12वी सायन्स नंतर की आपल्याला त्या डिप्लोम्यामधूनही एकतर नोकरीही लागू शकते आणि आपण स्वतःचा व्यवसायही करू शकतो, असेही कोर्सेस आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यामध्ये पोषण आणि आहारशास्त्रामध्ये डिप्लोमा करता येऊ शकतो, डिप्लोमा नर्सिंग आहे, त्यानंतर टेक्स्टाईल डिझायनिंगमध्ये डिप्लोमा आहे, संगणक अभियांत्रिकी पदविका, वेब डिझाईनमध्ये diploma, diploma in fashion designing, स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, माहिती तंत्रज्ञान डिप्लोमा, रेखाचित्र आणि चित्रकला, ड्रेस डिझायनिंगमध्ये diploma, diploma in computer hardware, diploma in animation आणि मल्टीमीडिया, Diploma air hostess crew, diploma in event management, diploma in chemical engineering, diploma in software आणि नेटवर्किंग. आज नेटवर्किंगला सुद्धा खूप चांगलं मार्केट आहे मित्रांनो. नेटवर्किंगमध्ये सुद्धा आपण चांगलं करिअर करू शकतो. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, नेटवर्क प्रत्येकाला लागतं, त्यामध्येही चांगल्या संधी मिळू शकतात. त्यानंतर आहे मित्रांनो डिप्लोमा इन फॉरेन लँग्वेज. अशी बरीचशी कोर्सेस आहेत. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला कमी जरी मार्क पडले तरी त्यानं हुरळून जायचं नाही किंवा कमीपणा वाटू द्यायचा नाही किंवा आपण काही करू शकत नाहीत असं कधीही होऊ द्यायचं नाही. आपल्याला खूप संधी आहेत. या व्यतिरिक्त आणखी बरेचसे कोर्सेस आहेत मित्रांनो. आता पुढे पुढे जसं आपण ॲडमिशन प्रक्रिया चालू होतील तशा वेळेस आपण नवीन नवीन आणखी कोर्सेसची माहिती घेत जाणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्याला एखाद्या कोर्सबद्दल माहिती हवी असल्यास कमेंट करून विचारा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.